हॅलो मित्रांनो, कशा आहात आपण? I hope सर्वजण मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये असणार आहे की नैसर्गिक संख्येवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि आलेले प्रश्न यांचं उत्तर कसं शोधायचं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा पार्ट सेकंड आहे. पार्ट वनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, त्यावर जाऊन तुम्ही काय करू शकता तर नैसर्गिक संख्येवर कसे प्रश्न विचारले जातात आणि ते कसे सॉल्व्ह केले जाईल हे चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. आता हा पार्ट सेकंड म्हटल्यानंतर यामध्ये ज्या काही ट्रिक्स असतील किंवा त्याला आपण काय शकतो वेज असतील, मार्ग असतील, हे वेगळे असणारे पहिल्यापेक्षा दिलेल्या प्रश्नामध्ये, पहिल्या व्हिडिओच्या आणि पहिल्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न विचारले त्यापेक्षा वेगळ्या प्रकारचे प्रश्न या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे माझं सजेशन तुम्हाला आहे की पहिला पार्ट अवश्य बघा. चला आता वेळ न गमावता सुरुवात करूया सेकंड पार्टला. तर आपल्या समोर काही प्रश्न दिलेले आहेत. नैसर्गिक संख्या म्हणजे काय तुम्हाला सर्वांना माहिती आहेच. One two three four five पासून तर अनंतापर्यंत ज्या पॉझिटिव्ह नंबर्स असतात त्यांना आपण नैसर्गिक संख्या असं म्हणतो. शून्य ही नैसर्गिक संख्या नाही आणि minus one, minus two, minus three, minus four ह्या सुद्धा नैसर्गिक संख्या नसतात. ओके, आणि नैसर्गिक संख्येला दाखवलं जातं कुठल्या अल्फाबेटने तर एन अल्फाबेटने दाखवलं जातं. आता आपल्यासमोर जो पहिला प्रश्न आहे तो कुठला आहे? One two three four five असं dot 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 six seven eight nine ten eleven twelve अशा प्रकारे सत्तरपर्यंत या सर्वांची तुम्हाला बेरीज करायची आणि यासाठी हा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेत आला तर तो सॉल्व्ह कसा करणार हे तुम्हाला मी आज इथे समजून सांगणार आहे. तर यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा कुठला नियम वापरायचा आहे. तर नियम असा आहे की शेवटची संख्या गुणिले शेवटची संख्या कुठली या पहिल्या वन टू सेवन्टी पर्यंत मध्ये सत्तर आणि त्यानंतर समोरील संख्या सत्तरच्या नंतरची संख्या समोरील संख्या भागिले दोन. हे आहे एक सिंपल असं सूत्र हे उत्तर शोधण्याचं. आता बरेचसे जे आहेत ते लेखक असे विचार अशा अशा प्रकारे सूत्र देतात बघा कशा प्रकारे एन एन प्लस वन भागिले दोन. आता एन म्हणजे नॅचरल नंबर, कुठला आहे नॅचरल नंबर हा सत्तर, कंसामध्ये सत्तर प्लस वन भागिले दोन, दोन्ही गोष्टी सेम आहेत. काही लेखक अशा प्रकारचे सूत्र देतात तर दोन्हींचा प्र अर्थ सेम होतो, कारण एन म्हणजे नॅचरल नंबर, शेवटची संख्या, सर्वात मोठी संख्या. ओके, एन म्हणजे सर्वात मोठी नैसर्गिक संख्या एन, आणि एन प्लस वन म्हणजे काय तर नैसर्गिक संख्येच्या पुढची संख्या. ओके, हे सूत्र वापरा किंवा मग हे वापरा, कुठले चालेल. हे मला सोपं वाटतंय अगोदर हे वापरण्यासाठी, तर आपण वापरूया शेवटची संख्या गुणिले समोरील संख्या. याचं उत्तरही तुम्हाला मी समजून सांगतो. शेवटची संख्या काय सत्तर गुणिले सत्तरच्या नंतरची एकाहत्तर भागिले दोन. गुणाकार करूया सत्तर गुणिले एकाहत्तर. ओके, सात शून्य शून्य सात साती एकोणपन्नास, शून्य सात नऊ चार, चार हजार नऊशे सत्तर भागिले दोन. आता भागाकार करूया. चार हजार नऊशे सत्तर भागिले दोन, बे दोन्ही चार शून्य, बेचोक आठ, खाली उरला एक, बे आठी सोळा, खाली उरला एक, बे पंच दहा, दोन हजार आठशे पंच्याऐंशी. उत्तर असणार आहे दोन हजार आठशे पंच्याऐंशी. म्हणजेच या सर्वांची बेरीज, कशाची बेरीज, एक ते सत्तरची बेरीज जी असणार आहे ती काय असणार आहे तर दोन हजार आठशे पंच्याऐंशी असणार आहे. ओके, आता या सूत्र टाकून बघूया काय दिलेलं बघा. नॅचरल नंबर यानुसार आपण सॉल्व्ह करून बघतोय. नॅचरल नंबर काय आहे तर सत्तर, दुसऱ्या कंसामध्ये कंसामध्ये नॅचरल नंबर सत्तर प्लस एक भागिले दोन. मग आता सत्तर असेल तसं राहील, काय येईल सत्तर गुणिले एकाहत्तर भागिले दोन, सत्तर गुणिले एकाहत्तर भागिले दोन, सेम उत्तर आपल्यासमोर येईल एकोणपन्नास सत्तर भागिले दोन, बरोबर. आता हा भागाकार केला तर काय आलं पाहिजे आन्सर दोन हजार आठशे पंच्याऐंशी. सेम ट्रिक ती वापरली आहे, फक्त थोडंसं वेगळ्या पद्धतीने ते सांगण्याचं काम लेखकाने आपल्याला केलेलं दिसून येतो वेगळ्या प्रकारच्या. हे ट्रिक वापरा किंवा ही वापरा, दोन्हीही बरोबर असणार आहे. ओके, आता पुढचं एक्झाम्पल बघूया. नंबर दोनचं उदाहरण काय आहे बघा, या सर्वांची बेरीज पस्तीस पर्यंत करायची. मग शेवटची संख्या आहे पस्तीस गुणिले छत्तीस, समोरील संख्या छत्तीस भागिले दोन. छत्तीस आणि पस्तीसचा गुणाकार करून बघूया काय दिलेला आहे. छत्तीस गुणिले पस्तीस म्हणजे पाच सक तीस शिल शून्य आचराले तीन, पाच पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, प्लस तीन सक अठरा, अचराले एक, तीन त्रिक नऊ एक दहा, शून्य आठ आठ सोळाशे सहा हचराले एक दोन, बाराशे साठ. मग या दोन्हीचा गुणाकाराचा उत्तर येते बाराशे साठ भागिले दोन. भागाकार करून बघूया, बेसकून बारा, बेत्रिक सहा, सहाशे तीस उत्तर आपल्याला इथे मिळते. म्हणजे एक पासून पस्तीसची जी बेरीज असेल ती किती असणार आहे, सहाशे तीस असणार आहे. खूप सिंपल आहे, काही असं अवघड यामध्ये मला वाटत नाही की तुम्हाला ते वाटलं असेल. अतिशय सोपं आणि इझी माध्यमातून तुम्ही काय करू शकता, प्रश्न सॉल्व्ह करू शकता. आता टाईप टूचे उदाहरण बघूया. हे झालं टाईप वन, पहिल्या व्हिडिओमध्ये पण बघितले होते. आता टाईप टूचे उदाहरण बघूया. या संदर्भातले काही व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला लाईनवर इथं तुम्हाला याच्या स्क्रीनवर दिसत असतील, ते सॉल्व्ह करून बघा. त्याचे आन्सर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील किंवा मग त्याचीच उत्तर जे आहे ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मला सांगायचे आहेत. कमेंट सेक्शनमध्ये मला आन्सर करायला विसरू नका. चला आता सेकंड टाईपचे उदाहरण बघूयात की कशा प्रकारे ते असणार आहेत.
आणि त्याला कुठल्या प्रकारचा नियम वापरायचा आहे जेणेकरून आपल्याला काय मिळतील तर आन्सर्स मिळतील. टाईप टूची काय उदाहरणं आहेत बघा. सर्वांचे वर्ग दिलेले आहेत, म्हणजे एकचा वर्ग प्लस दोनचा वर्ग, तीनचा वर्ग प्लस चारचा वर्ग आणि नऊचा वर्ग यांची बेरीज काय येते हे तुम्हाला शोधायचं आहे. आता हे शोधण्यासाठी पण एक सिंपल ट्रिक आहे, एक सिंपल फॉर्म्युला आहे, तो तुम्हाला तिथे वापरायचा आहे. मग तो फॉर्म्युला काय आहे तर बोर्डवर लिहितोय बघा मी. काय असणार आहे तर एन, एन म्हणजे तुम्हाला माहिती आहे की नैसर्गिक संख्या, सर्वोच्च नैसर्गिक संख्या. मग इथं सर्वोच्च नैसर्गिक संख्या कुठली नऊ आहे, म्हणजे ही एन बरोबर नऊ. दुसऱ्या उदाहरणात जर सर्वोच्च संख्या बघितली तर पंधरा आहे, तर एन म्हणजे पंधरा. ओके, त्यानंतर एन प्लस वन, दुसऱ्या कंसात टू एन प्लस वन भागिले सहा, हा आपले तर काय करायचं सूत्र वापरायचा आहे. सूत्र समजलं आहे काय तर एन म्हणजे नैसर्गिक संख्या, हायेस्ट नैसर्गिक संख्या. मग आता सूत्र आपल्या समोर आहे, मग सूत्रात किमती आपण टाकूयात. एन म्हणजे नऊ, हायेस्ट नैसर्गिक संख्या काय दिलेलं आहे त्यानुसार बघूया. चला, हा पहिला एन म्हणजे नऊ, दुसऱ्या कंसामध्ये पुन्हा नऊ प्लस एक, पुढचा कंस दोन गुणिले नऊ प्लस एक भागिले सहा. हा नऊ एनसाठी, दुसरा नऊ एनसाठी, दोन टू एन म्हणजे दोन गुणिले नऊ आणि एक भागिले सहा. नऊ पहिला कंस सॉल्व केला झाले दहा गुणिले नऊ दोन अठरा आणि एक एकोणावीस भागिले सहा. आता काय येईल सगळ्या गोष्टी, नऊ गुणिले दहा गुणिले एकोणावीस भागिले सहा, गुणाकार करा. नऊ गुणिले दहा, दहा नऊ नव्वद गुणिले एकोणावीस, ओके, नऊ शून्य शून्य नऊ नऊ एक्क्याऐंशी शून्य एक आठ आठ सोळा एक सतरा, सतराशे दहा, सतराशे दहा भागिले सहा, सतराशे दहा भागिले सहा, सतराशे दहा भागिले सहा, सहा एक सहा सहा दोन बारा, खाली उरले बारा, म्हणजे सतरातून इथे उरत आहेत पाच. ओके, सहा पंचवीस सहा सहा छत्तीस साईन सतरा बेचाळीस साईन आठ अठ्ठेचाळीस, खाली उरतात तीन, झाले तीस, वरचा शून्य घेतला, सहा पंच तीस, बाकी आलं शून्य, म्हणजे आन्सर काय आलं आपला दोनशे पंच्याऐंशी. हे दोनशे पंच्याऐंशी काय तर असणार असणार म्हणजे हे जे वर्ग आहेत सर्व, एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग ते नऊचा वर्ग, या सर्वांची जी बेरीज असेल ती काय असणार आहे तर दोनशे पंच्याऐंशी असणार आहे. ओके, समजलंय? आता पुढचं उदाहरण सॉल्व्ह करून बघूया. याच्यामध्ये हायेस्ट नंबर जो आहे तो काय आहे तर पंधरा आहे. एन बरोबर पंधरा, इथे पंधरा आहे, एन बरोबर काय आहे इथे पंधरा दुसऱ्या उदाहरणामध्ये. तर किमती टाकूया, पंधरा पंधरा प्लस एक सोळा, पंधरा गुणिले दोन प्लस एक भागिले सहा बरोबर पंधरा गुणिले पंधरा आणि एक सोळा गुणिले आता पंधरा दोन तीस आणि एक, पंधरा दोन तीस आणि एक एकतीस भागिले सहा. गुणाकार करून घेऊया. सोळा गुणिले पंधरा, पंधरा सखी नव्वद, शून्य शून्यचा चालेल नऊ, पंधरा एक पंधरा आणि नऊ पंधरा, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस, दोनशे चाळीस, दोनशे चाळीस गुणिले एकतीस भागिले सहा. ओके, याला आणखी सरळ करू शकता तुम्ही. सहा एक सहा, साईन चौक चोवीस, चाळीस, चाळीस गुणिले एकतीस करा, चाळीस गुणिले एकतीस, मग चाळीस गुणिले एकतीसचा काय गुणाकार येईल ते असणार आहे आन्सर. तर बघा तीस शून्य चार तीन शून्य शून्य तीन चौक बारा, शून्य चार बारा, बाराशे चाळीस हे उत्तर असणार आहे. उत्तर काय असणार आहे बाराशे चाळीस. याचा अर्थ असा होतोय की एक वर्ग, दोन वर्ग, तीन वर्ग, चार वर्ग यांची जी बेरीज आहे, तसेच पंधरापर्यंत जे वर्ग आहे या सर्वांची जी बेरीज असणार आहे ती काय असणार आहे तर बाराशे चाळीस असणार आहे. म्हणजे याच्यानंतर लक्षात घ्या की जर तुम्हाला प्रश्न असा प्रश्न आलाच तर तुम्हाला कुठलं सूत्र वापरायचं आहे, एन कंसामध्ये एन प्लस वन, दुसऱ्या कंसामध्ये टू एन प्लस वन भागिले सहा. या सर्वांचा वापर तुम्हाला करून काय करायचे, उत्तरं काढायची आहेत. या सगळ्या संख्या टाका. एन म्हणजे हायेस्ट नॅचरल नंबर, मग त्या उदाहरणात हायेस्ट नॅचरल नंबर जो आहे तो तुम्हाला कन्सिडर करायचा आहे. पहिल्या याच्यामध्ये नाईन होता तर आपण नाईन कन्सिडर केला, दुसऱ्या याच्यात पंधरा होता हायेस्ट नंबर, त्यामुळे आपण काय केला पंधरा कन्सिडर केलेला आपल्याला दिसून येतो. आणि या सगळ्या किमती टाकून आपण काय केले ते सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. काही एक्झाम्पल जे आहे तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहेत, हे जे काही स्क्रीनवर दिलेले एक्झाम्पल्स आहेत ते सॉल्व्ह करून बघा. ओके, आन्सर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. ओके, चला तर आता पुढचा एक शेवटचा जो पार्ट आहे, शेवटचा टाईप तो बघूया आणि आपण व्हिडिओ इथे संपवणार आहोत. टाईप थ्री वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे. यामध्ये क्यूब विचारलेला म्हणजे घन, प्रत्येक संख्येचा घन आहे आणि त्याची टोटल तुम्हाला विचारलेली, म्हणजे एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन आणि नऊचा घन, म्हणजे हे सगळे जे पाच सहा सात सर्व आले यामध्ये, या सर्वांचं जी घन आहे त्याची बेरीज काय आहे ते तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. मग त्यासाठी सूत्र तुमच्या समोर आहे बघा, एन मोठ्या कंसामध्ये एन, लहान कंसात एन प्लस वन भागिले दोन, मोठा कंस बंद आणि त्याचा स्क्वेअर तुम्हाला इथे करायचा आहे. तर बघा किमती टाकूया. हायेस्ट नॅचरल नंबर जो आहे तो काय नऊ आहे, म्हणजे एन म्हणजे एन बरोबर नऊ. सॉल्व करूया. ओके, या एनला म्हणूया आपण नऊ, नऊ प्लस एक भागिले दोन, मोठा कंस बंद वर्ग, कंस सॉल्व करून घ्या.
नऊ गुणिले दहा भागिले दोन वर्ग, दहा नव्हे नव्वद भागिले दोन, नव्वद भागिले दोन कंसाचा वर्ग. आता नव्वद भागिले दोन जर केलं, याचं सॉल्व केलं तर काय येईल, पंचेचाळीस, पंचेचाळीसचा वर्ग हे असणार आन्सर. आता पंचेचाळीसचा वर्ग काय आहे, पंचेचाळीस गुणिले पंचेचाळीस, पाच हजार पंचवीसला पाच, ओके, आचार्याला दोन, पाच एक वीस आणि दोन बावीस, चार पंच वीस शून्य आचार्याला दोन, चारशे सोळा सतरा अठरा, पाच दोन आठ दोन दहा अशे शून्य आचार्याला एक, दोन हजार पंचवीस. मिळालेलं उत्तर आपल्या समोर स्क्रीनवर आहे, ते म्हणजे काय तर दोन हजार पंचवीस हे याचं उत्तर असणार आहे. सूत्र लक्षात ठेवायचं आहे की क्यूबचंच उत्तर काढायचं असेल तर तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे. मोठ्या कंसामध्ये एन एन प्लस वन भागिले दोन मोठा कंस बंद त्याचा स्क्वेअर करायचा आहे. ओके, हा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे हे सगळं सॉल्व्ह करण्यासाठी, आणि अशा प्रकारे ते तुम्हाला सॉल्व्ह करायचं असणार आहे. ओके, पुढचं उदाहरण सॉल्व्ह करून बघूया. या उदाहरणामध्ये सेकंड उदाहरणामध्ये हायेस्ट नॅचरल नंबर तेरा आहे, मग टाकूया किमती. एन म्हणजे तेरा, दुसरा आहे एन तेरा प्लस एक कंस बंद भागिले दोन त्याचा वर्ग, मोठ्या कंसाचा वर्ग. तर कंस बंद तेरा गुणिले चौदा भागिले दोन कंसाचा वर्ग. आता तेरा गुणिले चौदा भागिले दोन याला सरळ रूप देता येईल, बे एक बे बे साती चौदा म्हणजे येईल तेरा गुणिले सात कंसाचा वर्ग. मग तेरा तेरा गुणिले सात तर तेरा साती एक्क्याण्णव, एक्क्याण्णवचा वर्ग तेरा साती एक्क्याण्णव म्हणजे एक्क्याण्णवचा वर्ग काय असणार आहे तर एक्क्याण्णव गुणिले एक्क्याण्णव, एक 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 नऊ नऊ, नऊ एक नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक जशाला तसा नऊ नऊ अठराशे आठाचा आचाराला एक दोन ब्याऐंशी एक्क्याऐंशी उत्तर असणार आहे. ब्याऐंशी एक्क्याऐंशी उत्तर आपल्या इथे दिसून येतं. तर खूप सिंपल असे प्रश्न आहेत, फक्त आपल्याला काय करायचं तर सूत्राचा योग्य वापर करायचा आहे. सूत्र तुम्हाला पाठ करावे लागतील, त्याला दुसरा काही पर्याय नसतो. हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, ज्यावेळेस तुम्ही सूत्र एका लाईनमध्ये लिहून घेणार त्यावेळेस तुम्हाला काय असणार आहे तर अडचण येणार नाहीत. क्यूब काढायचं असेल तर हा सूत्र आणि वर्ग काढायचा असेल तर पूर्वीचं सूत्र आणि प्लेन असेल कुठल्या प्रकारचा वर्ग किंवा मग क्यूब नसेल घन नसेल तर कुठलं सूत्र वापरायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा ही जी काही लिस्ट आहे बघा, हे तिन्ही सूत्र जे आहेत जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतं ह्या तिन्ही सूत्राचा तुम्हाला वापर करायचा असणार आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. प्लेनसाठी पहिलं पहिलं सूत्र आहे वर्गासाठी दुसरं सूत्र आणि क्यूबसाठी तिसरं सूत्र आपल्यासमोर दिलेलं आहे. ओके, घनासाठी क्यूब म्हणजे घन. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ समजलेला आहे. ओके, अशाच प्रकारचे व्हिडिओ मी बनवत आहे सर्व याच्यावर, गणित असेल, बुद्धिमापन असेल, इंग्लिश असेल, त्याचबरोबर मराठी असेल. ओके, तर हे सर्वांचे नोटिफिकेशन तुम्हाला याव्यात त्यासाठी तुम्ही काय करा तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा, कारण त्यालाही या गोष्टीचा फायदा होईल. लाईक करून थोडंसं मला काय करायचं, थोडं प्रोत्साहित करण्याचं काम तुम्ही करावं अशी मला अपेक्षा आहे. ओके, चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लक्षात ठेवा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. तोपर्यंत thank you and take care.